शेळी पालनासाठी चक्क पंचेचाळीस टक्के अनुदान, पोकरा योजना, मोबाईलवर असा भरा अर्ज. शेतकरी मित्रांनो, शेतातील जोडधंदा व किंवा स्वतंत्र व्यवसाय शेळीपालन कडे तुम्ही आशेने बघत आहात. मग तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. नाना देशमुख कृषी मंत्री प्रकल्प अर्थात पोकरा योजनेअंतर्गत आता शेळी गटातील तब्बल पंचेचाळीस टक्के अनुदान दिले जात आहे. पण अनेक या योजना चांगल्या असूनही केवळ अर्ज कसा करायचा हे माहीत नसल्यामुळे अनेक गरजू लाभार्थ्यांना यासाठी वंचित राहावं लागत आहे. योजनेचे घरबसल्या आपण मोबाईल ॲपवर ऑनलाईन अर्ज भरू शकतात. याची अगदी सोपी आणि स्वीकार माहिती पाहणार आहेत. चला तर मग जाणून घ्या संपूर्ण प्रक्रिया. अर्ज करण्यापूर्वी ह्या गोष्टी माहीत हव्यात. पात्रता सर्वात आधी लक्षात घ्या जी की जर तुम्ही भूमिहीन, ज्याच्याकडे स्वतःची शेती नाही अशा किंवा विधवा, परित्यक्त, घटस्फोट महिला असावी तर योजनेचा तुम्हाला लाभ प्राधान्य मिळते. आवश्यक कागदपत्रे. सर्व भरण्यासाठी बसण्यापूर्वी खालील कागदपत्रे जवळ ठेवा, म्हणजे तुमची ऐनवेळा धावपळ होणार नाही. Aadhaar card, mobile number link असलेले आवश्यक. सक्रिय मोबाईल नंबर, जाती दाखला लागू असताना, भूमिका असलेला दाखला तहसीलदाराचा, विधवा, परित्यक्त, अपंग असल्यास संबंधित प्रमाणपत्र. असा करा ऑनलाईन अर्ज. स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. पोकरा योजना नियम थोडे बदलले आहेत. आता अर्ज करण्यासाठी N T S P D T O याच्या नवीन पोर्टलवर जा. लगेच घाबरू नका, खालील पायरी फॉलो करा. नोंदणी करणे सर्वात महत्त्वाचे असते. जर तुम्ही पोर्टलवर नवीन असाल तर तुम्ही आधी नोंदणी करावी लागेल. जर तुम्ही शेतकरी म्हणून असाल तर तुमचे डेस्कटॉप बोर्ड असावे. पण जर तुम्ही भूमी लाभार्थी अर्ज करणार असाल तर तुमची स्वतः नवीन नोंदणी करावी लागणार. त्यासाठी पोर्टलवर जाऊन तुमच्या मोबाईल नंबर टाका आणि कॅप्चा कोड सोडवा. ओ टी पी मिळेल तर क्लिक करा, असल्यास ओ टी पी टाकून व्हेरिफिकेशन करा. आधार ॲप्लिकेशन मोबाईल व्हेरिफिकेशन ही पुढच्या टप्पा येत. आधारित तुमच्या आधार नंबर टाका. Bank to O T P या यापैकी ओ टी पी पर्याय सोपा पद्धतीने निवड करा. तुमच्या आधार लिंक असलेल्या mobile number O T P येऊन टी टाकण्या पूर्ण करा. हे झाडावर तुम्ही सर्व वैयक्तिक माहिती, नाव, जन्मतारीख, फोटो आपोआप स्कॅन येईल. पत्ता आणि वर्गात निवड करा. आता तुम्हाला तुमची सध्या पत्ता, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. महत्त्व, तुमची निवड गाव ही पोकरा योजनेतून टप्पा दोन समाविष्ट आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या जाती वर्ग S C S T open is निवडा. जर तुम्ही विधवा असाल तर घटस्फोट किंवा अपंग असाल तर तिथे हो पर्याय निवडून त्याचे प्रमाणपत्र अपलोड करा. जर काही लागू नसेल तर सरळ नाही म्हणा. भूमिपण प्रमाणपत्र अपलोड करा. सर्व महत्त्वाची सोपी स्टेप. तुम्ही भूमिपण हे सद्य सिद्ध करण्यासाठी तहसील कार्यालय मिळत भूमिपण प्रमाणपत्र तुम्ही येथे अपलोड करावे लागणार. हे प्रमाणपत्र कसे काढायचे याची व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर सहज मिळेल. या योजनेतून चार शेळ्या आणि एक बोकडा किंवा दहा प्लस एक गट निवडण्यास यासाठी अनुदान मिळेल. मित्रांनो, ही सुवर्ण संधी सोडू नका. पंचेचाळीस टक्के अनुदान म्हणजे व्यवसाय मोठे मदत आहे. आजच आपल्या कागदपत्रे गोळा करा आणि जवळच्या सेतू केंद्रात स्वतःच्या मोबाईल अर्ज करू.